सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पा पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. एकानं हाणल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण.
तैनात करण्यात आलेल्या आहे. सगळ्या महाराष्ट्राचं आजच्या रॅलीकडे लक्ष आहे.
नाही नाही, असं महत्वाची काय नाही, सगळ्या जिल्ह्यातच रॅल्या चांगल्या झाल्या, सगळाच मराठा ताकदीनं आलाय. तसाच बीडचाही मराठा येणार आहे, जालन्याचा पण येणार आहे, संभाजीनगरचा सुद्धा, छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार आहे. असं काय नाही. आणि पोलीस बंदोबस्त सगळ्याच एस पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिलाय सगळ्यात. तसंच बीडचे सुद्धा एस पी साहेब द्यायलेत, आपल्या जालन्याचे, संभाजीनगरचे सध्या तरी द्यायलेत बुवा.
आधी परवानग्या
शिंदे समिती ही आठ समिती, आठ जणांची समिती ही अकरा जणांचे सदस्य हैदराबादला गेले, त्यांनी सगळ्या कागदपत्राची पाहणी केली. पाच एक हजार कागदपत्र सापडले, पण ते खूप जीर्ण झाले आणि त्याला प्रॉपर स्कॅनिंग आणि हे करावं लागणार आहे, त्यासाठी बराच काळ लागणार आहे असं सांगितलं जातं.
ते राज्य सरकारकडे जमा पण करणार आता.
बघूयात ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील, समितीनं काय केलंय, काय पुरावे मिळाले, गॅजेट आणलंय का, आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत, ते काय वेगळे नाही आहेत. शंभूराजे साहेब सांगतील. आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय, पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती ठेवला.
आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आहात. अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या, परत परवानग्या दिल्या गेल्या. आज दौरा करताय आपण. या दौऱ्याकडं नेमकं मराठा समाज म्हणून मराठा समाजाच्या मागण्या येतात, त्या दौऱ्याकडे आपण काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आहात आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्याल आपण?
या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय, आमच्या वेदना म्हणून बघतोय. आमच्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं ओबीसी मधून, आमचं ते हक्काचं, ते आम्हाला मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. या दौऱ्याचा हा उद्देश आहे. जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळनं, तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे. कायदा सुव्यवस्था छगन भुजबळा बिघडायची, आम्हाला ती बिघडू द्यायची नाही, म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली. आमचा उद्देश साफ आहे, कारण जनता शेवटी आम्ही गोरगरीब आहेत, आम्हाला त्रास होणे एवढाच उद्देश.
भुज भुजबळा पाठोपाठ धनंजय मुंडेचाही कुठेतरी त्या दौऱ्याला किंवा पंकजा मुंडेचाही कुठेतरी छुपा विरोध दिसतोय त्या दौऱ्याला.
सोपा काय याचा उघड आहे, सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळनं एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकदीनं प्रयत्न केले, पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाहीत, विरोधक पण मानत नाहीत. हे सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावेत ही भूमिका छगन भुजबळची, मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागतील.
पावसाळी अधिवेशनाचा समारोप आता होतो आहे, उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे.
अल्टी
आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळे सोयरीच्या संदर्भात फारशी काही सकारात्मक चर्चा झाली नाही. सत्ताधारी आणि विरोधकांचं एकमत नाही झालं. आज शेवटचा दिवस असं म्हणावं लागेल, कारण उद्या विधान परिषद आहे आणि नंतर समारोप.
आणि आजही मरा आणि आजही मराठा आरक्षणाबाबत गदारोळ होण्याची शक्यता आहे, कारण काल कामकाज जे आहे ते चार वेळा स्थगित केलं आणि नंतरही स्थगित करण्यात आलं दुपारून.
त्याच्यावर तुमचं आव्हान काय असणार आहे ते सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना?
सगळ्याच मंत्र्याला आघाडीचे असतील किंवा युतीचे असतील, सगळ्यांना आव्हान आहे की आमचा हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात, सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे. विरोधकांनी तरी का पळावं, त्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं, किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे की आम्हाला मिळू द्यायची की नाही, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही. हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा. दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला की ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही, आम्ही आमचं बघतो काय करायचं.
म्हणजे आज सभागृहामध्ये सगळ्या आमदारांनी सगळ्या आमदारांनी सांगून टाकावं की आमचा विरोध आहे का पाठिंबा आहे.
आरक्षणाच्या
हा मग आरक्षणाची चर्चा होती, सरकार देईल नाही देईल, विरोधकांनी जायला पा- पाहिजे होतं ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला. म्हणजे तुमचा बी काय छुपा पाठिंबा आहे का काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा, आणि सरकारचं बी एक काय काय की की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं, असा मला काहीतरी डाव दिसायला लागलाय महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण. एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाही येत, याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचतंय असं समाजाला कळायला लागले, म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोडून.
सकारात्मक.